नमस्कार, मी एकनाथ साहेबराव चित्रक, राहणार सुलतानवाडी, जिल्हा परिषद प्रशाळा सुलतानवाडी, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या शाळेचा शालेय समिती अध्यक्ष आणि सुलतानवाडी गावचा एक नागरिक म्हणून आमच्या शाळेची जी आतापर्यंत प्रगती झाली आणि ती कशा पद्धतीनं झाली याबद्दल मी दोन शब्द बोलू इच्छितो. आमच्या शाळेवरती म्हणजे कोरोनानंतरच्या काळात या दोन वर्षात एक अभ्यास पंगत नावाची ग्रुप आमच्या शिक्षकांनी कार्यरत केला आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून जी झालेली प्रगती आणि मुलाचं अभ्यास करण्याची पद्धत आहे त्याबद्दल मी असं सांगतो तुम्हाला का शिक्षक जे शिकवतात त्याहीपेक्षा त्यांनी असं टेक्निक दिलं की मुलांनाच एकमेकाबद्दल विचारतात, कारण की मित्र इतकं दुसरं कोणाचंच कोणी ऐकू शकत नाही. आता त्या ग्रुपच्या माध्यमातून जर एखाद्या मुलाला जर अडचण आली तर त्याच्यापेक्षा सिनियर मुलाला विचारतो किंवा त्याच्यापेक्षा हुशार मुलाला विचारतो आणि सर्वांचा प्रयत्न करून जिथं अडकले मग ते शिक्षकाकडे जातात. आता त्यातलंच एक उदाहरण द्यायचं म्हणजे माझाच मुलगा प्रवीण नावाचा, म्हणजे बुद्धिमत्तेत थोडासा का तो अपंग होता आणि त्याला काही येत नव्हतं, पण तो ह्याच शाळेतून एवढा टॅलेंट झाला की आता सर्व गोष्टी हँडल करू लागला. संध्याकाळी आमचा ग्रुप चालू होतो आणि एक पाच सहा पाच सहा मुलाचा मिळून ग्रु ग्रुप असतो. रात्री ते अभ्यास पंगत नावाचं टायमिंग ठरलेले आहे, त्या टायमिंगमध्ये चालू झाल्याच्यानंतर सर्व शिक्षक आणि मुलं ऑनलाईन असतात, त्यामुळं शाळेची खूप प्रगती झाली आणि मुलं एकदम ॲक्टिव्ह झाली. आता एखाद्या वेळेस आपल्याला एखाद्या मुलाला कधी काही प्रश्न विच पडला किंवा येत नसेल तर ते त्यांच्याच वर्गातल्या मित्राला किंवा ग्रुपमधल्या मित्राला त्याबद्दल विचारतात आणि तिथं काही अडचण आली त्यांना बी जरी नाही समजायला लागलं तर काय होतं, एखाद्या वेळेस जर मी विद्यार्थी आहे आणि शिक्षकाला जर विचारायचं बा तर शिक्षक म्हणाल बा काय तुम्हाला एवढे दिवस शिकवतोय मग तुम्हाला कसं आलं नाही, पण मित्राला बोलायला घाबरत नाही मुलं, त्याच्यामुळे ते इझिली तो अभ्यासक्रम पूर्ण होतो. ह्या दोन वर्षात जे हे झालं आणि माझं तरी म्हणणं आहे असाच अभ अभ्यासक्रमाचं अनुकरण शासनानं सुद्धा याचं गांभीर्य घ्यावं आणि इतर शाळेला त्याचं हे करावं असं माझं म्हणणं आहे.